नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे शैलेशचं लग्न आहे आणि मला खूप सारी शॉपिंग करायची आहे. आणि घरातलं लग्न म्हटलं का ते एकदम लगबग चालू असते आणि हे घ्यायचं ते घ्यायचं आणि आपण इतके कन्फ्यूज होत असतो का साडी नेसायची, घागरा घ्यायचा का अजून त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय घ्यायचं आहे. तर आज मी सुरतमध्ये आले आहे, हे बघा मधुबाला the bridal factory यांच्याकडे. तर आज मी अशा ठिकाणी आले आहे का जिथे आपल्याला खूप साऱ्या प्रकारचे ना घागरे बघायला मिळणार, ब्रायडल, परत मग घरात तुमच्या भावाचं लग्न असेल, बहिणीचं लग्न असेल, मग तुम्ही बहीण असाल तर मग अशा वेळेस कोणत्या प्रकारचा घागरा घेतला पाहिजे. तर या इथले जे को फाउंडर आहेत त्यांना मी रिक्वेस्ट केली का प्लीज मला थोडीशी हेल्प. चला आपण इथून सुरुवात करूया. आणि त्यांना मी जस्ट रिक्वेस्ट केली आणि वेळात वेळ काढून ते आले आहे माझी हेल्प करण्यासाठी. तर माझ्या भावाचं लग्न आहे, तर मला माझा घागरा घेण्याचा विचार आहे. तर मग आता कोणत्या कलरचा घेतला पाहिजे किंवा ज्या ब्राईड होणार आहे, ज्यांचं लग्न आहे, तर ते ब्राईड कलेक्शन पण आपण बघू. म्हणजे माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना सुद्धा हेल्प होईल. अरे कोमल, बरं झालं तू सांगितलं आम्हाला, एक ऑप्शन इथे सुद्धा आहे, आम्ही इथे सुद्धा व्हिजिट करू शकतो. तर सगळ्यांना काय म्हणाल तुम्ही?
फर्स्ट ऑफ ऑल तर जेव्हा मी मराठी ऐकली ना तेव्हा एकदम छान वाटलं, त्याच्यामुळे मी एग्री पण झालो की चलो फटाफट फटाफट आपण करून घेऊ. आता आपण डिपार्टमेंट दाखवू एक वेळा की आयडिया येईल ज्याच्याने की कुठकुठले डिपार्टमेंट्स तुम्ही कन्सिडर करू शकता तुमच्या वेडिंग फंक्शनमध्ये, की वेगवेगळे फंक्शन असतात है ना, जसं आपलं हल्दी, संगीत, कॉकटेल पार्टी, कपल्स एंट्री, त्याच्यानंतर मग रिसेप्शन वगैरे. तर आपल्याकडे एक डेडिकेटेड डिपार्टमेंट आहे प्रत्येक ओकेशनसाठी. तर आपण आता आहोत सायडर डिपार्टमेंटमध्ये, की जसं तुम्ही कन्फ्यूज होते की मी कसं घेऊ, तर ह्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला साईड फंक्शनसाठी लेहंगे मिळून जातील, की ज्याच्यात तुम्हाला पेस्टल कलरमध्ये जर लेहंगा हवा आहे तर सेमी स्टिचमध्ये तुम्हाला पेस्टल कलरमध्ये लेहंगे मिळून जातील, प्लस तुम्हाला रेडीमेडमध्ये सुद्धा मिळतील. या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला रेंज जी आहे ती 3000 पासून तर 40,000 पर्यंत रेंज मिळून जाईल. आणि वेगवेगळे लेहंगे तुम्हाला जसे की जो पण तुमचा टेस्ट असेल की पिंक कलरमध्ये हवा आहे,
आणि हा घागरा बघून तर मला अनुष्का शर्माचीच आठवण आली, कारण की त्यांच्यापासूनच ना हा कलर इन्स्पायर झालाय मला असं वाटतं.
Pastels, yes.
हो, ते सुंदर सुंदर घागरा बघायला मिळेल. कलर तर बडे आहे, 101 आहे. हे बघा.
कलर्स तुम्हाला जे पण हवे असतील, जे पण तुमच्या डिक्शनरीमध्ये कलर आहेत, पेस्टल्स असो, डार्क शेड असो, डस्टी असो, की तुम्हाला एक मोनो कलर पाहिजे की रेड, ब्लॅक ऑनली, पूर्णच्या पूर्ण गोल्ड, ते सगळे कलर तुम्हाला इथे मिळतील. आपण हा व्हिडिओमध्ये काय दाखवू की काय काय व्हरायटी आहे ते एक व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू. सगळे सॅम्पल तर नाही दाखवू शकत, पण एक आयडिया तुम्हाला येऊन जाईल की मधुबाला जर येणार तर तुम्हाला काय काय मिळणार आहे. बेटा कुछ अलग अलग कलर दिखाओ.
आणि मला हे पण विचारायचं आहे, इथे जेव्हा व्हिजिट करू आपण तर मग कस्टमाइज करून मिळणार का, किंवा कलर ऑप्शन किंवा कोणत्या प्रकारचा दुपट्टा पाहिजे, हे सगळं इथे आल्याच्या नंतर हे सगळ्या गोष्टी होईल का?
हल्दी, हां, होय होय होय. तुम्ही जेव्हा येणार तेव्हा स्क्रीनवरती जे नंबर दिलेत, हे आमचे कस्टमर हेल्पलाईन नंबर आहे, यांना कॉल करून या. तर एक प्रॉपर सेल्स मॅनेजर आणि एक हेल्पर तुम्हाला असिस्ट करेल. जे पण तुमचे डाऊट्स असतील ते आपण क्लिअर करू. आपले दोन एक डिपार्टमेंट आहेत ब्रायडल आणि सायडरमध्ये, हँडवर्कचे डिपार्टमेंट, ज्याच्यात तुम्ही कस्टमायझेशन करू शकतात. प्लस साईज हवी असेल ज्याच्यात तुम्हाला 55 अप टू 60 पर्यंत आपण साईज हँडवर्कच्या लेहंगामध्ये तुम्हाला कस्टमायझेशन राहील. प्लस जर तुम्हाला लेहंग्यामध्ये कलर नाही आवडत आहे की तुम्हाला डिझाईन आवडली पण कलर चेंज करायचा आहे, तर ते पण आम्ही तुम्हाला ऑफर करतोय. हँडवर्कच्या लेहंग्यामध्ये तुम्ही you can just change with colours, कली वाढवू शकतात, वर्क तुम्हाला कमी जास्त करायचं आहे, भरलेला लेहंगा पाहिजे तर भरू शकतात, कमी करायचं आहे वर्क तर तुम्ही कमी करू शकतात. ते हँडवर्कचे डिपार्टमेंट आहे, आपण त्याच्यात हे बोलू, कंटिन्यू करू पुढे.
कंटिन्यू करू, चला.
आता जे तुम्हाला दाखवतोय ते की सिल्कमध्ये हवा असो, नेटमध्ये हवा असो, जॉर्जेटमध्ये हवा असो की तुम्हाला वेल्वेटमध्ये हवा असो, प्रत्येक फॅब्रिकमध्ये तुम्हाला लेहंगा मिळणार आहे.
किती सुंदर आहे
मॅम, तुम्ही स्वतः सांगा तुमचं पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे?
खरंच. मी खरं सांगते, म्हणजे खरं सांगते मी तुम्हाला, इथे जेव्हा आली ना मी, तर मी खूप कन्फ्यूज होते नेमकं ब्रायडल कोणता आणि आपण म्हणतो ना भावाचं लग्न, आता माझ्या भावाचं लग्न आहे तर मी बहीण आहे तर मला कशा टाईपचा घागरा पाहिजे आणि कसा सूट झाला पाहिजे. तर हे जे नॉर्मल असे घागरे जरी बघितले ना तरी असं वाटतं ब्रायडलच आहे. हे म्हणतात नाही ब्रायडलचं सेक्शन वेगळं आहे, म्हटलं हो का, पण हे ब्रायडलच वाटतंय मला. पण इतकी सुंदर व्हरायटी आहे, खूप सुंदर व्हरायटी.
इन केस टू केस, जसं मॅमच्या केसमध्ये काय आहेत की ते साईड कॅरेक्टर आहेत, जर यांना मी ब्रायडल दिल तर हे मेन कॅरेक्टर होऊन जातील, तर ब्राईड जर राहील ती नाराज होईल, होणारी होणारी वहिनी जर ती नाराज होईल की माझ्यापेक्षा जास्त तर ननदच एकदम जगूमगून दिसत आहेत.
लग्न झालं 10 वर्षापूर्वी एकदम, हो ना.
तर डोंट वरी, तुमचे जे पण जर तुम्ही ब्राईड आहात तर तुमच्यासाठी स्पेशल डिपार्टमेंट आहे, जर तुम्ही साईड कॅरेक्टर आहात तर तुमच्यासाठी वेगळे डिपार्टमेंट आहे. Let's go to next department.
next Department.
परत तुम्हाला क्लिप दिसतीलच की आपले काय काय व्हरायटी आहे, तुम्ही तर कव्हर करणारच
हो हो हो, आणि मी वेअर पण करणार आहे. मला म्हणजे कोणता घागरा उठून दिसतो आणि कोणता कलर चांगला दिसतोय.
100%. तर आता आपण नेक्स्ट डिपार्टमेंटमध्ये जाऊ. त्याच्या अगोदर तुम्हाला मी हे जे मॅनिक्विन्सला प्रोडक्ट वेअर केलेले आहेत त्याच्याने तुम्हाला आयडिया पण होऊन जाईल की वेगवेगळे कॅटेगरीज आहेत. जसं आता हा जो आहे हा गाऊन्स वाला डिपार्टमेंट आहे, हा आपण आता कव्हर करून घेऊ अगोदर, त्याच्यानंतर आपण लेहंगा कव्हर करू.
हां हां,
गाऊन्स म्हणजे जर तुमचं रिसेप्शन आहे, प्री वेडिंग शूट आहे की तुम्हाला एंगेजमेंटसाठी हवा आहे, तर gowns are most recommended now की तुम्ही करू शकतात, फार छान असतात आणि कम्फर्टेबल असतात.
रिसेप्शन, हां हां, recommended, yes.
याच्यात पण तुम्हाला 3000 पासून रेंज स्टार्ट होतील. गाऊन्समध्ये एव्हरेज जी डिसेंट रेंज आहे ती 10 ते 15 हजारची रेंज गाऊनमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
सुंदर आणि प्राइस एकदम अफोर्डेबल आहे, म्हणजे कोणी पण इथे येईल ना तुम्हाला सगळ्या रेंजचे इथे ना तुम्हाला व्हरायटी बघायला मिळणार. आता जेवढे हेवी तुम्हाला हे गाऊन्स दिसत आहे ना, पण प्राइस एकदम अफोर्डेबल आहे आणि इतका सुंदर पेस्टल कलर आहे आणि एकदम हा लाईट पर्पल कलर आहे. म्हणजे तुम्हाला मी मगाशीच सांगितलं कलर्स ऑप्शन खूप जास्त आहे इथे, तुम्ही येतात तेव्हा.
तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात. तसं तर कलेक्शन दर आठवड्याला नवीन येत राहतात आणि आपलं एक्सपोर्ट पण होतं, तर तुम्ही कुठेही असो, विश्वातल्या कुठल्याही कोपऱ्यात असो, तुम्हाला होम डिलिव्हरी होऊन जाणार आहे.
हो,
जर तुम्हाला बिझनेसही करायचा आहे तर बिझनेसचा पण पूर्ण सपोर्ट मधुबालाकडून मिळेल. तुम्हाला हे नाव आठवण करून घ्यायचं आहे, madhubala the bridal factory. याच्यात तुम्हाला आता आपण आहोत गाऊन्सवाल्या डिपार्टमेंटमध्ये. तर जर तुम्हाला डिझायनर कॉन्सेप्ट हवा असेल, तुम्ही एक वेळा मी रिक्वेस्ट करेल की थोडा क्लोजअप शॉट जर आपण घेऊ तर जर याचे जे ॲसेसरीज आहेत गाऊन्सला लागलेली की एम्ब्लिश वर्क केलेला आहे, नेटवरती डेव्हलप्ड आहे. प्लस हे जे आपण दिसलेले आहेत की हे एक युनिक तुम्हाला एक्सपेक्ट देतात. जेव्हा तुम्ही हा गाऊन घालणार तर आउट ऑफ the crowd तुम्ही दिसणार, कारण की भरपूर जे तुमचे मेहमान येतील, गेस्ट येतील, ते पण एथनिकवर घालणार आहेत. पण जर तुम्ही ब्राईड आहात तर तुम्हाला कन्सिडर करायला हवं डिझायनर गाऊन्स, डिझायनर लेहंगा, जे तुम्हाला मधुबालामध्ये मिळून जाईल. कलर्स जे आपण बोलत होतो मॅम, कलर्स तुम्हाला लाईटर, डार्क, पेस्टल सगळे शेड तुम्हाला मिळणार आहेत. डिझायनर कॉन्सेप्ट जिमीचू फॅब्रिकमध्ये आहे. याचा फ्लेअर तुम्ही बघा,
किती सुंदर आहे आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे जेव्हा घालतो तर टोचणार नाही अजिबात, एकदम कम्फर्टेबल आहे.
बिलकुल नाही. याच्यात तुम्हाला इनर पण येईल आतमध्ये, सो don't वरी.
हो,
फ्लेअरसाठी तुम्हाला आम्ही can can ही देऊ. प्रत्येक गाऊन, प्रत्येक लेहंगामध्ये can can is must, तर तो आमच्याकडून can can तुम्हाला प्रत्येक लेहंगा आणि गाऊनमध्ये मिळणार आहे. ओके,
सुंदर आहे, गोल्डन आहे, लाईट गोल्डन आहे असा.
भरपूर व्हेरायटी आहे. आपण एका व्हिडिओमध्ये तर सगळी व्हेरायटी नाही दाखवू शकत, त्याला मग पूर्ण 18-19 तासाचा व्हिडिओ बनावा लागेल ज्याच्यात पूर्ण व्हेरायटी येईल.
हो हो. आणि याच्यामधलं तुम्हाला कोणता आवडला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता आणि यांना कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता.
हां, येस, आमचं इंस्टाग्राम पेज आहे मधुबाला ब्रायडल्स, त्याला तुम्ही फॉलो करा, त्या पेजला जा, तुम्हाला नवीन रील्स येत राहतात, तर नवीन आर्टिकल्स पण तुम्हाला मिळतील. Let's go to next lehenga department. आपण पुढच्या
अजून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, भरपूर जण असं म्हणतात का व्हिडिओज बघतो आणि त्या शॉपमध्ये आपण व्हिजिट करतो, पण जी व्हरायटी बघतो तीच व्हरायटी ते मिळणार का? कारण की खूप सारे क्वेश्चन्स असतात या रिलेटेड, कारण की जे दाखवतात आल्याच्या नंतर ते दिसत, पण हे तुम्ही 100% सांगा का तुम्ही जे बघतात तेच इथे मिळेल असं.
शॉप आपली नाही आहेत, आपण शॉपला सप्लाय करतो, फॅक्टरी आहे. तर इथे आम्ही 22 वर्षापासून बिझनेस करतोय. मॅम जेव्हा आले मराठीमध्ये दोघे एकमेकांशी बोलत होते, तर माझ्या कानावरती आलं तर भाषा, तर फार छान वाटलं की आपले मराठी माणूस पूर्ण विश्वात आहेत आणि आम्ही पण हेल्प करतोय बिझनेस करण्यासाठी. मराठी माणसांनी पण पुढे जायला पाहिजे, सगळ्यांनी पुढे जायला पाहिजे, भारतीयांनी. प्लस जे मॅमचा डाऊट आहे तो प्रत्येकाचा डाऊट आहे की आपण जे बघतो ते मिळणार की नाही, कारण की it is not necessary. आणि असं पण नसतं की रजा भेटते नाही भेटते, है ना, मुलं असतात की XYZ कारणाने तुम्ही जर नाही येऊ शकत तर ह्या नंबरांवरती जे खाली नंबर तुम्हाला दिसत आहेत या नंबरवरती तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकतात, व्हॉट्सअप करा, फेस टाईम करा, तुम्हाला मी प्रॉपर हेल्प करू.
हो, नाही भेटत, स्क्रीनवर दिसतंय,
जेव्हा पॅकिंग पण होईल, जेव्हा तुमचा प्रोडक्ट डिस्पॅचही होतोय तेव्हा सुद्धा तुम्हाला व्हिडिओ कॉल केला जाईल.
केला जाईल.
म्हणजे 100% तुम्ही डाऊट फ्री राहा, तुम्ही एकदम टेन्शन घेण्याचं काम नाही.
नाही, खरंच ही खूप चांगली गोष्ट आहे. चला,
आता आपण जाऊ ब्रायडलकडे.
हो,
दोन डिपार्टमेंट आहेत ब्रायडलचे. ह्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला 5,000 पासून तर 50,000 पर्यंत रेंज मिळेल.
अरे वा,
मशीन वर्कमध्ये तुम्हाला हे सगळे, याला मशीन वर्क म्हणतात, हे जे आहे याला मशीन वर्क म्हणतात, याला हँडवर्कचा टच पण दिला आहे. 5,000 पासून तर 50,000 पर्यंत ही रेंज तुम्हाला मिळणार आहे. ही रेंजमध्ये तुम्हाला युनिक युनिक कॉन्सेप्ट मिळेल. मी मॅमला लो रेंज पण दाखवली होती जेव्हा आम्ही मगाशी बोलत होतो.
हो, मी खरंच खूप इम्प्रेस झाले होते.
एक दोन व्हेरायटी मी तुम्हाला लो रेंजची पण दाखवतो, म्हणजे असं नाही की फक्त बोलण्यासाठी.
हो, हे बघा,
5,000 पासून आपली रेंज होते, जी आता तुमच्या समोर रेंज आहे एकदम लोएस्ट रेंज आहे.
ही 5,000चं रेंज आहे, पण बघितल्यावर असं वाटतं का 25-30 थाउजंडचा असेल, त्याच्यापेक्षा जास्त.
5,000, 7,000, 10,000, 12,000 रेंज लाव बेटा दोन
तो मनीष मल्होत्रा झाले, सब्यसाची झाले, पण त्यांना इन्स्पायर होऊन यांनी ना एकदम वेगळ्या वेगळ्या व्हरायटी आणलेल्या आहेत मार्केटमध्ये आणि इतके सुंदर सुंदर कलर्स आहे.
वेगवेगळ्या व्हरायटी मिळेल.
हे बघा,
हे लो रेंज आहे, 5000, 7000, 10,000ची रेंज दाखवली. आता आपण थोडं मीडियम रेंजकडे जाऊ.
हो.
ह्या रेंजमध्ये तुम्हाला नवीन नवीन कॉन्सेप्ट, आता एक नवीन कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवतो. जे मॅन्युफॅक्चर असतात तेच आपण एक्सपेरिमेंट करू शकतो. बाउल लेहंगा आहे, हे अशा प्रकारचे लेहंगे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बघायला नाही मिळणार. याची खासियत काय असते, याचा Can can जो असतो वरून लागलेला असतो आणि आतल्या साईडलाही तुम्हाला कम्फर्टेबल इनर असतं, म्हणजे जे तुम्हाला टोचणार नाही.
किती सुंदर आहे.
पण याचे जे लुक आहे ते एक मी तुम्हाला वेअर करून दाखवतो. जे प्रिन्सेस लेहंगा कोणाला हवा असेल की ज्याला बबलवाला इफेक्ट हवा असेल तो हा बलून लेहंगा, बाउल लेहंगा हा तुम्ही कन्सिडर करू शकता तुमच्या वेडिंगसाठी.
हो, बलून टाईप असं थोडासा असा फ्लोई.
हा लेहंगा नेसल्यानंतर फार छान, बघा इकडं फार छान बॉल इफेक्ट देतो तो.
हे बघा किती सुंदर आहे.
नॅचरल तुम्हाला प्रिन्सेस लुक जे असतं ना ते तुम्हाला मिळेल. याच्यातही तुम्हाला भरपूर रेंजेस आहेत, डार्कर शेड आहेत, लायटर शेड आहेत, वेगवेगळे प्रकारचे वर्क तुम्हाला मिळतील.
हां हां हां, खूप सुंदर कलर
याच्यात हँडवर्कही मिळेल आणि मशीन वर्कही मिळणार आहे.
आणि काम इतकं सुंदर केलेलं आहे. डिटेलिंगमध्ये तुम्ही बघू शकता, खूप सुंदर काम केलेलं आहे.
कलर्स जर बघणार ना तुम्ही,
डायमंडचं वगैरे वर्क खूप सुंदर केलं आणि मस्टर्ड कलर मिक्स आहे यामध्ये.
याच्यात दुसरे कलर्स बघा. येस तुमच्या डिक्शनरीमध्ये जेही तुमची वोकॅबुलरी असेल ना कलर्सची, ते आम्हाला सांगा, त्या कलरमध्ये तुम्हाला लेहंगा इथे मिळून जाईल.
मस्टर्ड कलर
त्याच्यानंतर जी नवीन टेक्नॉलॉजी आमची मशिनरी असतात, आम्ही इम्पोर्ट करतो मशिनरी, जे मशिनरीने आम्ही युनिक कॉन्सेप्ट बनवू शकतो मार्केटमध्ये फर्स्ट टाइम. सो 3D lehenga सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. 3D हे प्रिंटेड नाही आहे, हे वर्क केलेलं आहे. तुम्ही जवळून एक वेळा क्लोजअप करणार तर तुम्हाला आयडिया येईल की प्रिंटेड लेहंगा नाही सांगते मी. हा जो फॅब्रिक आहे हा वेल्वेट फॅब्रिकवरती डाईंग केलेली आहे लाईट टू डार्क, आणि जे वर्क आहे ते completely embroidery work, chain stitch work केलेलं आहे. ही मशिनरी ही सगळ्यांकडे उपलब्ध नसते, आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या मशिनरी आहेत, इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग आहेत. 22 वर्षापासून आपण या बिझनेसमध्ये आहोत, तर तुम्हाला नवीन नवीन वस्तू भेटणार आहेत.
बिझनेसमध्ये.
याच्यानंतर एक कॅटेगरी असते की मला फक्त वेल्वेटमध्ये जावं लागेल का? वेल्वेटमध्ये जाण्याचीही गरज नाही, तुम्हाला सिल्कमध्येही मिळणार आहे.
हो,
सिल्कमध्येही तुम्हाला भरपूर व्हेरायटी मॅम. एक त्याच्यानंतर कलर्स सिल्कमध्ये राणी असो, लाल असो, व्हाईट असो, पानेटर हवा आहे, राजवाडी हवा आहे, प्रत्येक प्रकारची व्हरायटी तुम्हाला सिल्कमध्ये हे मिळणार आहे.
हे बघा. मस्त आहे, बघायला मिळणार. रेड कलर आहे, एकदम टोमॅटो कलर म्हणतो ना आपण, अगदी तसाच कलर आहे. आणि तुम्ही डिटेलिंग करू बघू शकता किती सुंदर काम केलेलं आहे यावर. त्याच्यानंतर अजून डार्कर शेड तुम्हाला जर पाहिजे असेल तर हे बघा हा आहे.
त्याच्यानंतर वेल्वेटमध्येही तुम्हाला युजली काय असतं की कॉम्प्रोमाइज करावं लागतं, रेड, मरून, वाईन, पण मधुबालामध्ये तुम्हाला वेल्वेटमध्ये भरपूर कलर्सची व्हरायटी मिळणार आहे.
हां हां, खूप सुंदर आहे.
जे कलर्स तुम्हाला वेल्वेटमध्ये कधीही नाही बघितले असणार तुम्ही, कुठेही नाही, पूर्ण भारतामध्ये, पूर्ण विश्वामध्ये, ते सगळे कलर तुम्हाला मधुबालामध्ये बघायला मिळतील. वेल्वेटमध्ये सुद्धा, नेटमध्ये सुद्धा, सिल्कमध्ये सुद्धा.
हो
नंतर जिमीचू फॅब्रिक वगैरे मध्ये पण तुम्हाला मी दाखवेल पुढे की लेहंगे कसे आपण बनवतो त्याच्यात. आता आपण जाऊ हँडवर्क डिपार्टमेंटमध्ये, कस्टमर पण इथे आहेत. ॲक्च्युली हा आम्ही व्हिडिओ फार अर्ली मॉर्निंग प्लॅन केला होता की आता तुम्ही 8:30 वाजल्यात, 9:30, पण क्राऊड जो आहे तो तुम्ही बघू शकता.
हो, सकाळ मी आले होते ना तर ऑलरेडी खूप गर्दी होती.
ऑलरेडी करतात ते. Let's go to next department. त्याच्यामध्ये पण आपण काही ना काही तुम्हाला दाखवतो की जे आता अंबानीजी वेडिंग पण फार फेमस झाली, वेडिंग ऑफ the century म्हणतायत,
आता महिनाभर वेडिंग चालू होती.
7 महिने वेडिंग चालली होती. त्याच्यातही लेहंगेंचा कॉन्सेप्ट तुम्ही बघणार ना, प्युअर सिल्कमध्ये हँडवर्कमध्ये तुम्हाला मिळणार बिग फ्लेअर.
हो, खरंच खूप सुंदर, थोडासा वेगळा.
जर ब्राईड ही घालू शकते वेगवेगळ्या फंक्शनमध्ये, जसं की फार ना वेगवेगळे आपले असतात की वैदिक असते, हळदी असते, संगीत असते, तर या सगळ्या फंक्शनमध्ये ब्राईड ही घालू शकते.
हो, हळदी असते, हळदीसाठी पण हे बेस्ट. आणि याचा वरचा जो ब्लाऊज आहे तो पण बघा ना, म्हणजे कसं हे थोडंसं प्लेन आणि हे पूर्ण ब्लाऊज हँडवर्क केलेला आहे बघा.
हँडवर्क म्हणजे युनिक.
हो
आताही अंबानीच्या लग्नामध्ये बघणार ना, फार जणांनी ह्या प्रकारचे लेहंगे घातलेले आहेत आणि जास्त वेळ पण झाला आहे, तरी आपल्याकडे तसे प्रकारचे लेहंगे अगोदरपासून अवेलेबल होते की तुम्ही याच्याने तुम्ही एक आयडिया घेऊ शकतात की मधुबालामध्ये जी डिझायनर असते, जे फॅशन ट्रेंड असतो तो आधी येतो, मग तो बाहेर जातो.
हो हो हो, हां, बाहेर जातो,
ह्या प्रकारचे लेहंगे अनन्या पांड्या वगैरे यांनी पण त्या अंबानीच्या लग्नांमध्ये त्यांनी घेतलेले आहेत.
घातलेले आहेत.
इव्हन शाहिद कपूरची जी वाईफ आहेत मीरा कपूर, त्यांनी पण ह्या प्रकारचे लेहंगे मोनोवाले जसं ॲबस्ट्रॅक्ट वगैरे वर्क त्यांनी घातलेले आहेत.
बाय मीरा कपूर, हां, लेंगे,
त्याच्यानंतर जे मॅमने सांगितलं की सेलिब्रिटी जे वेअर करतात, सो हा जो डिपार्टमेंट आहे लेहंगेंचा हँडवर्कचा, त्याच्यात तुम्ही बघणार हा जो लेहंगा आहे हा प्रियंका चोपडाने त्यांच्या वेडिंगमध्ये घातला.
हां, हो, वेअर केला होता.
आपण कॉपी नाही केलेले आहेत, डिझाईन्स वेगळी आहे, कॉन्सेप्ट वेगळा आहे, पण भरपूर ब्राईड मागतात की आम्हाला सिंगल कलरमध्ये हवा आहे लेहंगा, तर तुम्हाला सिंगल कलरमध्ये व्हाईटमध्येही मिळेल, रेडमध्ये मिळेल, ब्लॅकमध्ये मिळेल, बैंगनी कलरमध्ये मिळेल, लायलॅक कलरमध्ये मिळेल, प्रत्येक कलरमध्ये तुम्हाला टोन टू टोनवाला लेहंगा मिळणार आहे.
हो, खूप सुंदर टोन मिळणार आहे,
मनीष मल्होत्रा डिझाईन इन्स्पायर्ड आहे.
इन्स्पायर आहे.
याच्यानंतर आपण जर डिझाईन बघतो ना की रेडमध्येही तुम्हाला वेगवेगळे डिझाईन मिळून जातील,
हे बघा, सुंदर आहे.
सेमी स्टिचमध्येही मिळेल आणि रेडीमेडमध्येही मिळेल. चलो
आणि ते सांगेल ना तुम्हाला, हे सगळे जे लेहंगे आहे हे इन्स्पायर्ड आहे, तर त्यांनी ना त्यातून सगळे वेगवेगळ्या अशा व्हरायटीज.
सेलिब्रिटी वेअर, सेलिब्रिटी जितके पण इन्फ्लुएन्सर वेडिंग तुम्ही बघतायत, जसे की आता KRSचं लग्न झालं, भरपूर क्रिकेटर्स आता लग्न करतायत, सेलिब्रिटी लग्न करतायत, तर त्यांच्या लग्नांमध्ये हे असल्या प्रकारचे लेहंगे, pastels with crop top, याच्यात तुम्हाला स्लीव्हजही मिळेल एक्स्ट्रा.
हो हो हो, असेच पेस्टल कलर, हो, Crop top,
जर तुम्हाला स्लीव्ज घ्यायची तर तुम्ही स्लीव्हजही लावू शकतात.
स्लीव्ज घेऊ शकता.
पर छान छान हँडवर्क, एम्ब्लिश वर्क, गोटापट्टी वर्क, सगळे प्रकारचे लेहंगे तुम्हाला सेलिब्रिटी कॉन्सेप्टमध्ये मिळणार आहेत. खास करून जे नॉर्थन अमेरिका, कॅनडा, युरोप, तिथे हा ट्रेंड फार आता इन्स्पायर्ड होतोय की जे सेलिब्रिटी वेअर करतायत ते लेहंगे त्यांना हवेत.
हो
तर या सगळ्या लेहंग्यांमध्ये तुम्हाला कलर्सही मिळतील आणि तुम्ही एक वेळा बघा की व्हायब्रेटी काय आहे यांच्या बघा, कलर्सचं प्रेझेन्स
हो. आणि अजून एक गोष्ट, हां, आणि अजून एक गोष्ट मला ॲड करावीशी वाटते, माझ्यासारख्या भरपूर लोक आहे जे आउट ऑफ कंट्री राहतात, तर त्यांना इथे यायला जमत नाही, बरोबर?
हा
तर मग अशा वेळेस मग काय केलं पाहिजे त्या लोकांनी?
अशा वेळेस एकदम सिम्पल आहे, आम्हाला इंस्टाग्रामला DM करा, नाही तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. आम्ही तुमची एक अपॉइंटमेंट फिक्स करू जिथे तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकतात आयडिया घेण्यासाठी. जर तुम्हाला आवडतं आहे तर एक डिटेल व्हिडिओ कॉल होईल ज्याच्यात एक सेल्समॅन आणि एक हेल्पर तुम्हाला प्रॉपरली इथे जसं मी तुम्हाला समजवतोय तसे ते तुम्हाला समजवतील की तुमचं ओकेशन काय आहे, तुम्हाला रिक्वायरमेंट काय आहे, तुम्हाला बिझनेससाठी हवा आहे की तुम्हाला पर्सनल फंक्शनसाठी हवा आहे, प्रॉपरली तुम्हाला गाईड करू.
समजवतील.
आम्ही एक्सपोर्ट करतोय B2B, आमचे कम्प्लिटली बिझनेस B2B आहे. तुम्हाला इथे जो लेहंगा मिळेल 3000च्या वरती तुम्हाला सिंगल लेहंगा मिळणार आहे, तर तुम्हीही तो लाभ उठवू शकतात की डायरेक्टली एक B2B रेटला तुम्हाला लेहंगा मधुबालाकडून मिळणार आहे.
येस, मिळणार आहे, राईट.
मग आता टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला घर बसल्या जर घागरा पाहिजे असेल ना तर व्हॉट्सअपला कॉल करा, वेळ घ्या आणि तुमच्या आवडीचा घागरा घ्या आणि ऑर्डर करा.
भरपूर असे ब्रँड्स आहेत मॅम ज्यांचे लेहंगे सगळीकडे अवेलेबल नसतात, की जे ते वर्क जे टेक्निक यूज करतात ते भेटत नाही.
हो, अवेलेबल नसतात.
सो पापा don't preach पण एक फार फेमस ब्रँड आहेत, फार छान काम करतायत.
नाही, बरोबर. फेमस ब्रँड आहे,
त्यांची जी खासियत आहे एम्ब्लिश वर्क आणि हँडवर्क, ते पण आपण इन्स्पायर्ड होतोय आणि आपण पण आपल्या लेहंग्यांवरती करतोय.
इन्स्पायर होत आहे. हो,
तर त्या टाईपचे लेहंगे तुम्हाला छान छान मिळतील पापा don't preach टाईपमध्ये. सुंदर सुंदर लेहंगे तुम्हाला या ठिकाणी नेटमध्ये, सिल्कमध्ये, जॉर्जेटमध्ये, सगळ्या फॅब्रिकवरती तुम्हाला ह्या प्रकारचे लेहंगे ज्याच्यात ॲम्ब्लिश वर्क आहे, हँडवर्क आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे, हाताची कारिगिरी केलेली आहे, भरपूर लेहंगे मिळतील.
बघायला मिळेल.
त्याच्यानंतर मॅम एक क्वेरी असते फार की आम्हाला मोठ्या फ्लेअरमध्ये लेहंगा मिळेल का, तर त्याचं उत्तर
हां हां हां, फ्लेअरमध्ये. हां, कोणाकोणाला खूप आवडतं असं, पण ही डिझाईन बघून खरंच खूप सुंदर आहे, म्हणजे सगळे ना असे प्रेमात पडतील.
फिनिशिंग.
फिनिशिंग बघू शकता तुम्ही आणि जे काम केलंय ना ते खरंच मी तुम्हाला क्रेडिट देते त्याचं का.
Thank you. याच्यात कसं असतं, प्रत्येक कस्टमरचा टेस्ट वेगळा असतो. कोणाला फार भरलेला लेहंगा आवडतो, कोणाला मिनिमलिस्टिक लेहंगा आवडतो.
हो
तर जर ज्यांना मिनिमलिस्टिक आवडतो त्यांच्यासाठी ही लेहंगा आहे, ज्यांना भरलेला आवडतो त्यांच्यासाठी ही लेहंगा आहे.
हो
या लेहंग्यांमध्ये तुम्ही याची खासियत बघणार ना, सगळ्यात अगोदर तर मी रिक्वेस्ट करेल व्ह्युअरला की तुम्ही व्हिडिओची क्वालिटी हाय ठेवा, 1080 वगैरे ना हाय ठेवा.
हो, हां
HD मध्ये बघणार तर तुम्हाला याच्या वर्कची डिटेलिंग माहीत पडेल, कारण की हे हँडवर्क आहे. हँडवर्क जेव्हा तुम्ही जवळून बघणार ना तेव्हा तुम्हाला आयडिया येईल की याची खासियत जे मी सांगतोय ते काय आहे. हा मॅम, आपण एक विषय आपण राईज केलेला की कस्टमायझेशन, तर हा तोच डिपार्टमेंट आहे.
हां हां हां,
आपण कस्टमायझेशन पॉसिबल आहे. तुम्हाला जर हा लेहंगा आवडला आहे, ही डिझाईन आवडली आहे, पण तुम्हाला कलर नाही आवडत आहे, so you can change colour.
colour नाही आवडत. हा, अरे वा, म्हणजे चांगली गोष्ट आहे.
एक कलर चार्ट लाव बेटा, मी तुम्हाला कलर चार्ट पण दाखवतो
समजा तुम्हाला सेम डिझाईन पाहिजे असेल, कलर वेगळा पाहिजे असेल तर तुम्ही ते सगळं चेंज करू शकता आणि त्या तुमच्या आवडीनुसार सगळं कस्टमाइज करू शकता.
हँडवर्कच्या लेहंग्यांमध्ये या डिपार्टमेंटमध्ये.
हँडवर्क
त्याच्यानंतर प्लस साईज आहे की लेहंगे फार आवडले पण तुम्हाला लेहंगा मिळत नाही तुमच्या साईजचा, सर don't वरी, मधुबालाला तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
मिळत, कॉन्टॅक्ट करा.
ह्या डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला तुमची साईजचा लेहंगा आपण बनवून देऊ, कस्टमाइज करून देऊ. सब्यसाची हवा असेल तुम्हाला, मनीष मल्होत्रा हवा असेल, तुमची इच्छा भरपूर आहे पण तुम्हाला लेहंगा नाही भेटत आहे, so don't worry, customization completely possible.
लेहंगा नाही मिळत आहे. बाप रे, किती कलर आहे हे बघा, इतके
इतके छान छान कलर पॅलेट्स, तुम्ही तुमच्या आवडीचा कलर, तुमचा जो पण कलर तुम्ही फिक्स केला असेल ना, थीम फिक्स केली असेल, त्या कलरमध्ये तुम्हाला ह्या डिपार्टमेंटमध्ये लेहंगा आपण चेंज करून देऊ.
सुंदर आहे. एवढे कलर्स मी पहिल्यांदा बघ लेहंग्यांमध्ये फक्त काय कलर नुसते रेड कलर, पिंक कलर आणि पर्पल कलर एवढेच असायचे, पण इथे आल्याच्या नंतर एवढ्या साऱ्या व्हरायटी बघायला मिळाल्या.
सो पर्पल भरपूर व्हरायटी. मी रिक्वेस्ट करेल एक बार तुम्ही गो थ्रू व्हा तर तुम्हाला आयडिया येईलच.
हो हो, चला मग मी तुम्हाला दाखवते. मग हे बघा, इथे ना तुम्हाला हा पर्पल कलर वेल्वेटमध्ये हवा असेल तर हा आहे. त्याच्यानंतर मग हा रेड कलर, टोमॅटो कलर म्हणतो ना आपण, अगदी तसंच आहे, पण याचं वर्क वेगळं आहे.
सिल्कवरती आणि मॅम खास करून तो सिल्कवरती डेव्हलप केला आहे, रो सिल्कवरती.
हो, सिल्कवरती. हो, हे बघा. त्याच्यानंतर बघा आज, हो
रो सिल्कमध्ये मॅम अजून तुम्हाला व्हरायटी दाखवतो. हँडवर्क म्हणजे काय ते तुम्हाला कळेल.
हँडवर्कचा एक लेहंगा बनायला मॅम 15 ते 40 दिवस लागतात.
बापरे,
तर जर तुमच्याकडे टाइम असेल तरच तुम्ही कस्टमायझेशनसाठी कन्सिडर करा, कारण की जर तुम्ही कस्टमायझेशन सांगणार तर त्याच्यासाठी टाइम लागेल.
देऊ शकता.
कारण की ही तुम्ही कारागिरी बघितली ना जवळून, या कारागिरीला हाताने केली जाते.
आणि मेहनतीचं खूप काम आहे ते, मेहनतीचं काम आलं तर वेळ लागणार.
मेहनतीचं काम आहे. एक एक कली बनायला 2-2 दिवस लागतात, एक कली बनायला 2 दिवस लागतात.
आणि मशीनचं कसं लवकर होतं, पण ह्याचं म्हटलं का खूप वेळ लागतो याला.
लवकर होतं हँडवर्क.
अजून एक पेस्टल कलर आहे बघा हा,
सिल्कमध्ये तुम्हाला भरपूर कलर्स मिळतील. युरोप आणि तिकडच्या कंट्रीजमध्ये सिल्क डिमांड असते, त्यामुळे मी तुम्हाला सिल्कमध्ये थोडी व्हरायटी दाखवतोय.
डिमांडमध्ये हो, सिल्कमध्ये हो.
त्याच्यानंतर बेटा मस्टर्ड कलर बी दिखा. हां बघा, गोल्ड shade, mustard shade, तुम्हाला हा कलर सगळीकडे भेटणार नाही आणि भेटेलही तो मग फार ओव्हर प्राइजेसमध्ये भेटेल.
सुंदर mustard shade, ओव्हर प्राइस असेल बरोबर
1 लाख, 1.5 लाख रुपये, 2 लाख रुपये या प्राइसमध्ये भेटेल.
हो,
ते सगळे लेहंगे तुम्हाला इकडे हजारोंमध्ये भेटून जातील.
हजारमध्ये हे खूप सुंदर आहे खरंच. हे बघा हा एक मस्टर्ड सेम इथे लावलेला आहे आणि एक तिथे पण हो.
दोघी मस्टर्ड आहे, एक डार्कर शेडमध्ये आहे, एक लायटर शेडमध्ये आहे.
आणि हे बघा लायटरमध्ये हे बघा, याचं काम वेगळं आहे, याचं काम वेगळं आहे आणि कलर पण वेगळा आहे बघा.
येस, नवीन कलर्स, हे सगळे कलर तुम्हाला भेटणार नाही कुठे.
हा हो
रजवाडी लेहंगा आहे आणि कलर बघा,
हो,
मी रिक्वेस्ट करेल HD मध्ये बघा तर तुम्हाला तो कलर पण समजेल.
कलर पण समजेल हो. हो, व्हिडिओ बघताना हाय क्वालिटी ठेवा, म्हणजे तुम्हाला कलर, डिझाईन, त्याचं टेक्स्चर हे सगळं बघायला मिळेल.
दाखवल्या भरपूर आहेत डिझाईन्स, पण एका व्हिडिओमध्ये आपण कव्हर नाही करू शकत.
खूप आहे, खूप आहे, कव्हर नाही करू शकत आणि खरंच खूप सुंदर आहे.
भरपूर प्लस पॉईंट काय आहे की फार जवळ आहेत. जर तुमची फॅमिलीज पुण्याला आहे, मुंबईला आहे, अहमदाबादला आहे, so it is very in center की पुण्याहूनही तुम्ही 7-8 तासात तिथे पोहोचू शकतात, मुंबईहून तुम्ही 4-1 तासात पोहोचू शकतात. आणि फ्लाईट कनेक्टिव्हिटी आहे, ट्रेन कनेक्टिव्हिटी आहे, बाय रोड फार छान आहे, तुम्ही बाय रोड येऊ शकतात. काही तुम्हाला हेल्प हवी असेल, तुम्ही जर ट्रेन येतात फर्स्ट टाईम तर आमची टीम तुम्हाला फ्री पिकअप करेल एअरपोर्टहून आणि स्टेशनहून. जर तुम्ही बाय कार येत आहे तर आमची टीम तुम्हाला प्रॉपर लोकेशन गाईड करेल. एक वेळा व्हिजिट द्या. Saturday also we are working. सॅटर्डेला पण आमचा संडेला हाफ डे असतो, सॅटर्डेला फुल डे असतो. संडेला आम्ही 5 वाजेपर्यंत वर्किंग असतो, तर तुम्ही संडेलाही येऊ शकतात. अर्ली मॉर्निंग निघा तुम्ही मुंबई पुण्याहून, जर तुम्ही तुमची कोणी फॅमिली इथे आहे इंडियामध्ये, आणि इथे व्हिजिट करा. Evening you can go back to your place, so you can plan. तुम्ही आमचे गुगल रिव्ह्यू बघू शकतात.
चांगली गोष्ट आहे,
गुगल रिव्ह्यू कोणी परचेस नाही करू शकत, so you can check our Google reviews.
खरी गोष्ट आहे.
Our service is आमची फर्स्ट प्रायोरिटी असते. कस्टमर माल घेऊ नाही घेऊ डझंट मॅटर, कोणीही एवढा लांब टाइमपास करायला येत नाही.
टाइमपास करत नाही, बरोबर आहे.
तर ज्यांचे 4 महिन्यानंतरही लग्न असतं, कोणाचं 6 महिन्यानंतर लग्न असतं, कोणाचा बिझनेस चालू करायचा आहे 6 महिन्यानंतर, तर ते काही विजन घेऊन आमच्या मधुबालामध्ये येत आहे. So it is our duty, आमचं कर्तव्य आहे की आम्ही तुम्हाला प्रॉपरली सजेस्ट करू, प्रॉपरली गायडन्स देऊ. भले तुम्हाला स्वतःसाठी घ्यावा असो का बिझनेससाठी हवा असो, आम्ही तुम्हाला प्रॉपर सपोर्ट करू. कुठलंही लग्न म्हटलं तर साडी विना तर ते अपूर्ण आहे.
हा बरोबर.
तर आपण साडीच्या सेक्शनमध्ये आता जाऊ.
तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला साडीज बघायला मिळेल.
1500 पासून तर 30,000 पर्यंत तुम्हाला डिझायनर साडीचा कॉन्सेप्ट मिळेल and you can buy single piece on manufacturing rate. तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग रेटवरती सिंगल पीस घेऊ शकतात. सुंदर सुंदर साड्या तुम्हाला गोटापट्टी वर्क, प्युअरचा कपडा, हे सगळे कॉन्सेप्ट तुम्हाला मिळेल. ही लो रेंज तुम्हाला दाखवतोय, मीडियम रेंज ही आहे, प्लस हेवी रेंजही आहे, प्युअर हँडवर्कही आहे.
हां, हा कलर किती सुंदर आहे बघा.
गडसोलाला म्हणतात, गडसोलाही तुम्ही घेऊ शकतात, पानेतर घेऊ शकतात.
हो,
सेमी पैठणी आहे आपल्याकडे.
कलर किती सुंदर आहे हो, खूप वेगवेगळे डिझाईन्स आहे.
हे बघा, नंतर मग हा एक असा ग्रीन कलर लाईट शेड आहे आणि बघा किती सुंदर.
लाईट शेड आहे.
आणि सुरत म्हटलं का पटोला, बांधणी ही तर स्पेशालिटी आहे.
पटोला, बांधणी हे मिळणारच आहे.
आणि आपल्याला असं वाटतं एखादी साडी, एखादी तरी अशी साडी पाहिजे आपल्याकडे.
मधुबालाचा प्लस पॉईंट काय आहे की तुम्हाला फॅब्रिक फार मिळते, की जे डायव्हर्सिटी आहे ना फॅब्रिकमध्ये, तुम्ही फार छान छान फॅब्रिक तुम्हाला, आणि आमचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे आम्ही फार जास्त एक्सपेरिमेंट करतो.
फॅब्रिक्स. हो, हां
एक्सपेरिमेंट केल्याने काय होतं की एक नवीन नवीन टेस्ट, नवीन नवीन डिझाईन बनत राहते आणि एक्सक्लुझिव्हिटी येत राहते. तर तुम्ही आमच्याकडून जोही प्रोडक्ट घेणार ना, तो तुम्ही एक्सक्लुझिव्ह म्हणून वापरा की ये भाई कहीं पे मिलेगा ही नहीं.
हां, मिलेगा नहीं, ये सिर्फ मधुबाला के पास है.
<laughs> हा, त्याच्यानंतर आपण डिझायनर रेंजमध्ये तुम्हाला दाखवतो की पार्टीवेअर कॉन्सेप्ट जर हवा असेल तर पार्टीवेअर कॉन्सेप्टमध्येही तुम्हाला भरपूर व्हेरायटी इथे मिळेल.
<laughs>
रिच क्लास जे म्हणजे सेलिब्रिटीज घालतायत त्यांच्या पार्टीजमध्ये.
हो, खूप सुंदर. हो, सध्या त्यांच्या पार्टीजमध्ये तर अशाच साड्या असतात सेम.
फॅब्रिक मॅम तुम्ही एक वेळा तुम्ही स्वतः सांगा पॉईंट ऑफ व्ह्यू तुमचा
हो, नाही, खूप सुंदर आहे, खूप म्हणजे याचं काम बघा इतकं सुंदर आहे, पेस्टल कलर आहे हे बघा.
जवळून एक वेळा.
आणि लग्नामध्ये, पार्टीमध्ये काय, लग्नामध्ये सुद्धा अशी साडी तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला थोडंसं डिफरंट दिसायचं असेल, थोडंसं असं स्टायलिश दिसायचं असेल तर बघा ही सुंदर अशी साडी आहे आणि कपडा इतका सॉफ्ट आहे, याचा रिच लुक येतो ॲक्च्युली घालताना, celebrity एकदम.
Rich celebrity wear ma'am, celebrity
हे बघा, तुम्हाला जर डार्कर शेड हवा असेल पिंकमध्ये तर बघा याचं काठ बघा तुम्ही, याची बॉर्डर इतकी सुंदर आहे मोत्यांनी आणि एकदम अशी भरलेली आहे. ॲक्च्युली तेच प्लस पॉईंट आहे, त्याच्यानेच एकदम लुक एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतो.
जेही. आणि हे जर साडी लेहंगे तुम्ही तुमचे मुंबई, पुणे की बाहेरच्या कंट्रीमध्ये जाणार, तुम्हाला ह्याच्यात फार जास्त ओव्हर प्राईस करून तुम्हाला मिळेल.
हां,
आणि म्हणजे फर्स्ट मुद्दा असा आहे की तुम्हाला एवढी व्हरायटी तर मिळणारच नाही कुठे एक ठिकाणी.
नाही, हो, मिळणारच नाही.
इथे तुम्हाला जो पण ओकेशन, हल्दी असेल तर तुम्हाला हल्दीसाठी मिळून जाईल, संगीत आहे तर संगीतसाठी तुम्हाला मिळून जाईल, तुम्हाला मोनो पाहिजे तर मोनोमध्ये तुम्हाला मिळून जाईल, की स्पेसिफिक ब्लॅक कलरमध्ये हवा आहे तुम्हाला partywear कॉन्सेप्ट, सो ब्लॅकमध्ये तुम्ही जाऊ शकतात मॅम.
हळदीसाठी तर बेस्ट आहे black colour. हो, खूप जण ब्लॅक लवर असतील मला असं वाटतं, प्रत्येकीकडे साडी असायला पाहिजे ब्लॅक कलर.
ब्लॅक तर माझाही फेवरेट कलर आहे.
<laughs> हे बघा,
<laughs> ट्रेडिशनल ही तुम्हाला भरपूर मिळेल की जसं की शालू म्हणा तुम्ही, की बनारसी म्हणा, कांचीपुरम म्हणा, सगळे प्रोडक्ट तुम्हाला इथे आपण बनवतो, मॅन्युफॅक्चरिंग होतो.
हो, शालू. नॉर्मली शालूमध्ये कसं असतं, आपण शालू बघतो पण त्याचा जो कापड असतो ना असा एकदम कडक कडक असतो, पण हो तरी म्हणूनच म्हणते शालूची जे म्हणजे जी डिझाईन आहे आणि जो कपडा आहे, हो सेम, हो
हां, आमचा कापड तुम्ही बघा आता इमेज आहे, म्हणजे जी इमेज बनली त्याची की एकदम हार्ड असेल. मी तुम्हाला अगोदर काय सांगितलं की मधुबालामध्ये जर तुम्ही येणार ना, तुम्हाला फॅब्रिकमध्ये फार डायव्हर्सिटी बघायला मिळेल, Because आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतोय, आपण स्वतः डेव्हलप करतोय.
हो बघायला मिळेल. हो हो, आणि ready to wear सुद्धा साडी आहे इथे.
पुढे आपण दाखवू आपण जे ready to wear sarees
कधी कधी आपल्याला साडी नेसायचा कंटाळा येतो, असं वाटतं एकदम स्टायलिश अशी रेडी टू वेअर साडी आपल्याला बघायची आहे.
आणि इव्हन इन your budget 3000च्या खाली तुम्हाला रेडी टू वेअर साडी छान छान मिळेल. 1500, 2000, 2500, 3000ला. जर तुम्हाला यूज अँड थ्रो ओपन करायचं असेल की यार मुझे बार बार एक साडी रिपीट नहीं करनी है, so this range is very affordable की तुम्ही पार्टीवेअर कॉन्सेप्टमध्ये रेडी टू वेअर पण तुम्ही कन्सिडर करू शकता.
हो, खरणी आहे.
भरपूर आपल्याकडे डिझाईन्स व्हेरायटी आहे.
हे बघा तुम्हाला
भरपूर व्हरायटी.
त्याच्यामधलं एक तुम्हाला सॅम्पल दाखवते बघा, हे एक त्याची स्लीव्ज बघू शकता तुम्ही आणि कलर कॉम्बिनेशन.
एका व्हिडिओमध्ये इम्पॉसिबल आहे सगळी रेंज दाखवणे.
हो, हे बघ,
पलीकडे जे आहेत ते डिझाईन्स लो रेंजमध्येही तुम्हाला भरपूर छान छान व्हरायटी बघायला मिळेल. डिजिटल प्रिंटवरती बेटा निकालो हे सब, नीचे नीचे से निकालो, डिजिटल प्रिंट वगैरे दिखाओ.
हे बघा, हे डिजिटल प्रिंटची साडी.
ही एक साडी मॅम हातात घ्या आणि फॅब्रिक बघा,
हो, खूप सुंदर आहे. आपल्याला वाटतं ना असं आपण कुठे ट्रॅव्हल करतोय किंवा आपल्याला लाईट वेट साडी वेअर एकदम लाईट वेट हवी आहे, ते बघा क्वालिटी बघा, त्याचा कपडा बघा, कलर कॉम्बिनेशन ग्रे कलर एकदम छान आहे.
लाईट वेट हवी, छान. भरपूर तुम्हाला <laughs> कलर्स मला फार मिळतील, कलर्स इकडे फार मिळतील.
ॲक्च्युली ग्रे कलर माझा फेवरेट आहे. हो, हे बघ,
1000 रुपयाला व्हरायटी तुम्हाला विथ प्रॉपर ऑर्गेन्झा फॅब्रिक आणि हँडवर्क केलेला आहे.
हो ना, सुंदर आहे काम आहे बघ याच्यावर, मस्त सुंदर केलेलं आहे.
नाजूक मुली असतील ज्यांना नाजूक कलर आणि नाजूक फॅब्रिक हवं आहे तर ही रेंज त्यांच्यासाठी आहे.
हो, हे बेस्ट.
अफोर्डेबल पण आहे, क्वालिटी पण आहे आणि युनिक कॉन्सेप्ट पण आहे.
हो, खूप सुंदर
हा सीमर आहे,
सिमर आहे. आणि हा याच्यावर जे काम केले ना, असं नाही का एकदम असं उठून दिसणार किंवा झगमग असं नाहीये, एकदम असं सिम्पल सोबर आहे.
उठून सोबर, सिम्पल सोबर
हा पण पेस्टल कलर आहे आणि सध्या तुम्हाला सांगितलं पेस्टल कलरचा ट्रेंड चालू आहे.
आहेत.
आणि असं म्हणतो ना मैत्रिणीचं लग्न आहे, तर मैत्रिणीचं लग्न आहे, थोडं स्टायलिश पाहिजे फॅमिली फंक्शनसाठी.
हा, इवन फॅमिली फंक्शन्स असो की ऑफिस पार्टी असो, काही गॅदरिंग असेल, तुम्ही कधीही साड्या अफोर्ड करू शकतात आणि घालू शकतात.
बघा असं वन साईड पार्टीसाठी कधी कधी वाटतं ना आपल्याला एकदम हेवी नको तर लाईट वेट पाहिजे, तर या साड्या छान. तर तुम्हाला असं सॉफ्ट साडीमध्ये असं भरलेलं काम पाहिजे असेल ते बघ, सुंदर असं.
तर I hope की मॅमची शॉपिंग कंप्लीट होऊन जाईल आज.
हो हो, नाही मला साडीमध्ये पण बघायचे आहे, लेहंगा पण बघायचा आहे, पण मला काही माहिती नव्हतं, कन्फ्यूज होत होते, म्हणून thank you so much तुम्ही माझी हेल्प केली.
100
म्हणजे कसं मला पण त्या गोष्टी कळाल्या आणि माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना सुद्धा कळाल्या.
pleasure,
म्हणून मग पटापट मधुबालामध्ये या आणि छान छान अशी शॉपिंग करा. लेहंगे तर आहेच, त्याच्यासोबत सुंदर अशा साड्या पण आहे आणि साड्यांची सुद्धा व्हरायटी मी तुम्हाला दाखवली.
thank you.